महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणातील ओबीसी समाजाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी ओबीसी पत्रकार परिषदेचे आयोजन आगरी समाज हॉल, गंगा देवस्थान, शहापूर येथे करण्यात आले होते. यावेळी ओबीसी महासंघ कोकण विभागाकडून सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर बातमी.
आजच्या पत्रकार परिषदेचं प्रयोजन असं की आता विधानसभा इलेक्शन होऊ घातलेलं आहे. आपण बघतो की गेल्या तीन चार गेल्या अनेक वर्षापासून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि आत्ताच्या घडीला तो जास्तच ऐरणीवर आलेला आहे, कारण की मराठा समाजाने त्यांच्या आरक्षणासाठी खूप प्रयत्न चालवलेले आहेत आणि एकीकडे ओबीसी समाज आणि एकीकडे मरा मराठा समाज आणि आपल्या सगळ्या ठाणे जिल्ह्याचं सर्वेक्षण करता ओबीसी समाज हा आपल्या ठाणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त आहे आणि त्या पद्धतीने आपण ओबीसी समाज राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कोकण विभागीय अध्यक्ष कांबळे सर, मी महिला अध्यक्ष कोकण विभागीय अपर्णा खाडे आणि बाकी आपले सगळे पदाधिकारी यांनी सगळ्यांनी काल एक निर्णय घेतला की आपण अशा उमेदवाराला पाठिंबा द्यायचा की जो आपल्या ओबीसी आरक्षणासाठी संसदेमध्ये आपल्यासाठी भांडण्याचं हे करेल आणि विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडून आपल्या प्रश्नांना पुढे रेटण्याचं काम करेल. असा जो कोणी उमेदवार आपल्याला शब्द देईल त्या उमेदवाराचं आपण काम करायचं आणि त्यानिमित्ताने आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मी पुनश्च एकदा तुम्हाला धन्यवाद देते आणि तुमचं स्वागत करते. पुढचं मी कांबळे सरांना सांगते.
आणि देशामध्ये सरासरी सत्तर टक्के मतदान टक्के मतदान होतं, त्यापैकी आमचा ओबीसी साठ टक्के असलेला जर पन्नास टक्के जागृत झाला आणि त्यांनी एक गठ्ठा मतदान केला तर देशामध्ये सत्ताधारी पक्ष पण ओबीसी असेल आणि विरोधी पक्ष सुद्धा ओबीसीचा असेल. आता उदाहरण झालंय, आता आपण सध्या स्थानिक पातळीवर विचार करतो तर आपले जे प्रस्थापित आमदार आहेत, आळीपाळीने निवडून येतात, यांना खरे स्थानिक प्रश्नांची जाणीवच नाही, त्यांनी ओबीसीचे प्रश्न एकही हाताळलेला नाही. आता आम्ही उदाहरण देतो की मागच्याच महिना दीड महिन्यापूर्वी आम्ही सर्वजण ओबीसीचे कार्यकर्ते कळवा या ठिकाणी जे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग या ठिकाणी गेलो की आमच्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाची सोय कुठे आहे, त्याचप्रमाणे जोपर्यंत वसतिगृहाची सोय होत नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांना सरकारी शिष्यवृत्ती मिळते. तर ती किती विद्यार्थ्यांना तुम्ही दिले, तर आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली तर फक्त तीनशे मुलांना ती शिष्यवृत्ती लागू असताना फक्त साठ फॉर्म आलेले होते. ही अवस्था काय म्हणून आम्ही त्या ठिकाणचे सहाय्यक आयुक्त समाधान इंगळे यांच्याशी बातचीत केली तर म्हणे तात्काळ आम्ही वसतिगृह सुरू करतोय, नाही सध्या सोय झाली तर आम्ही भाड्याने घेतोय. आणि ही जी मुलां साठच मुलांचे अर्ज आलेले आहेत, त्याच्यासाठी जाहिरातबाजी का तुम्ही करत नाही असा प्रश्न आम्ही त्यांना विचारला. त्यावर त्यांची एकदा जाहिरात आली आणि आम्ही काय त्या त्याने प्रयत्न केले तर तीनशे पैकी आम्ही परत त्याच्या
की आपली ही जी संघटना आहे महासंघ, तर याची भूमिका नेमकी आपण मांडलेली आहे, परंतु आता जो प्रचार चालू आहे, तर आपण ज्या काय मागणी ठेवल्या ते आपण यापूर्वी कुठल्या उमेदवाराशी चर्चा झाली का, कोणाशी अशी बोलणी झालेली आहे?
आमचं कुठल्याच उमेदवाराशी या ठिकाणी चर्चा झालेली नाही, परंतु ओबीसी समाजाच्या हक्क, अधिकार आणि न्यायासाठी जो उमेदवार आम्हाला लेखी आश्वासन देईल, आश्वासनांचं गाजर नको, लेखी आश्वासन देईल आणि निवडणुकीनंतर त्याच्यावर प्रॉपरली काम करणार असतील, अशा उमेदवाराला ओबीसी समाज पाठिंबा देईल.
लेखी जर जमत नसेल तर त्यांनी प्रेस नोट काढून सांगावं की बाबा मी या ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी प्रयत्न करेन. ऑलरेडी मी ज्या सदतीस मागण्या मांडल्या होत्या उमेदवारांपुढे, त्याच्यातली मागणी आरक्षणाची एक मागणी माझी आहे आणि ती मी समोर ठेवलेली आहे. मला एका उमेदवाराकडनं चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, पण आता मी ते नाव का घेत नाही, तर आपले ओबीसी आरक्षणाची हे चाललेलं आहे म्हणून ते घेत नाही. त्यामुळे मग आम्हाला जो स्वतःहून पुढाकार घेऊन आश्वासन देईल आणि प्रेस नोट जरी काढली आणि त्या पद्धतीने जरी आम्हाला त्याची मदत झाली त्या उमेदवाराची तरी आम्हाला चालणार आहे.
या विषयाबाबत कोणाशी बैठक वगैरे झाली का?
आता सध्या सध्या निवडणूक शेवटच्या टप्प्यात असते, शेवटच्या टप्प्यात प्रचार सध्याचा. आज त्यांना मतं मिळवण्यासाठी ते होच बोलणार. जसं
म्हणून
नाही, म्हणून मी प्रेस
निवडणूक
आम्ही लेखी लेखी
नोट
आहे तसं
आश्वासन
लेखी किंवा प्रेस नोट
नाही
मागतो ना.
त्याच्याकरताच मागतो.
नाही विषय असा आहे, हा जो विषय आहे का ते सांगतात एक आमदार होणार नाही, त्याला ते केंद्रातून मंजुरी लागते. आज मतं मिळवण्यासाठी होच बोलणार, मग त्याच्यावर कसं विश्वास ठेवायचा?
नाही नाही नाही, आधी आपल्या
तो शेवटचा टप्पा आहे. अगोदर असता तर आपण त्या
आपला जो एक उमेदवार असणार आहे तो विधिमंडळात, विधान भवनात, अधिवेशनात हे प्रश्न मांडू शकतो ना, त्याच्या मार्फत एक तारांकित प्रश्न पुढे जाऊ शकते ना. आमचं म्हणणं असंच आहे की आमचा आमचा जो हे असेल लोकप्रतिनिधी तो आमच्या मार्फत तरी प्रयत्न करणार ना, तो
ठोस ठोस आश्वासन त्यांनी दिलं पाहिजे.
त्यांनी तिथे प्रयत्न केले पाहिजे तेव्हाच आम्हाला पाहिजे ना.
हा, असं तर बोलणार
आम्ही आम्ही समजू शकतो ते जे कोण लोकप्रतिनिधी येतील ते काय एकटे हे करू शकत नाही.
मला मला एक्झॅक्टली तेच सांगायचं आहे की आता सध्या मतं मिळवण्यासाठी समजा जे काही प्रतिस्पर्धी आहे ते सगळे होच बोलणार किंवा लेखी
आतापर्यंत मतं गेली, आतापर्यंत
नाही, आम्ही पाठपुरावा घेणार ना त्यांना.
आश्वासन आपण पाठिंबा कोणाला द्यायचा?
आम्ही त्यांचा पाठपुरावा
आम्ही
सगळ्यांनी जर होच बोलला
करणार.
जो आम्हाला उमेदवार हे करेल ना त्याला आम्ही पाठिंबा देणार आणि त्याचा पाठपुरावा आम्ही घेणार.
तर.
पाच वर्षात आम्ही पाठपुरावा घेणारच ना लोकांचा.
प्रेस नोट काढली त्याचा आम्ही त्यांनी पर्याय सोडणार नाही.
आतापर्यंत ओबीसी समाजाची फक्त मतं मागितली आणि ओबीसी साहेबांसाठी प्रॉपरली काम करताना कोणी दिसत नाही, प्रॉपरली काम करताना कोणी दिसत नाही.
त्यांनी प्रेस नोट काढायलाच पाहिजे ना. आम्ही समजू ना, प्रेस नोट काढली पाहिजे.
अनेक मुद्दे ओबीसीच्यावर अन्याय करणार आहे. मग तो पेसा कायदा असेल, त्याच्यानंतर शिक्षणाबद्दल असेल, नोकरीबद्दल असेल, सामाजिक बाबतीतलं असेल, राजकीय बाबतीतलं असेल, हा जो अन्याय ओबीसी समाजावर आज होतोय त्यासाठी आम्ही कोकणातील समाजाला आवाहन करणार आहोत की ओबीसीचे प्रश्न सोडवणारा किंवा त्यांना न्याय देणारा एखादा प्रतिनिधी जर समजा लेखी आपल्याला आश्वासन देत असेल तर ओबीसी समाज त्याच्या पाठीशी उभा राहील, अशा पद्धतीचा निर्णय कमिटी किंवा या ठिकाणी घेण्यात येईल.
दुसरी गोष्ट अशी की आपण बघतो की बहुतेक पक्षांमध्ये ठराविक का होईना ओबीसी उमेदवार आहेत आणि लोकप्रतिनिधी आहेत, परंतु आमचं दुर्दैव ओबीसी समाजाचं की हे लोकप्रतिनिधी त्यांच्या पक्षाचा झेंडा उचलतात पण स्वतःच्या जातीसाठी भांडण्याची वेळ आल्यानंतर ते दुर्लक्ष करतात. हे कुठेतरी त्यांनाही एक चपराक आहे, भविष्यात त्यांनीही एक लक्षात ठेवावं, किती जरी ओबीसी असले पण ओबीसीच्या प्रश्नांकरता जर भांडणार नसतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाईल, त्यांना पाडता दिसेल तेच आम्ही बघणार नंतर.
सर, एक मिनिट जरा. आपण ह्या ओबीसी समाजाच्या ज्या मागण्या आहेत, समजा आरक्षणासंदर्भात आणि जातनिहाय जनगणनेसंदर्भात, त्याच्या पलीकडे शहापूर तालुक्यातील अनेक प्रश्न आहेत. समजा इको सेन्सिटिव्ह झोन असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या संदर्भात तुमच्या काय मागण्या आहेत का?
सर, मी मांडले ना त्या दिवशी मी त्या मागण्या तुम्ही माझ्या मागण्या बघितलेल्याच आहेत, मी वेळोवेळी टाकत असते सदोतीस मागण्या. नंतर इको सेन्सिटिव्ह झोन आहे, पस्तीस सेक्शन आहे, वनजमीनचे प्रश्न आहेत, डावा कालवा आहे, कृषी खात्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कृषीच्या काही योजना, महिलांसाठी रोजगार निर्मित भवन पाहिजे, अशा योजना आहेत त्या मी मांडलेल्या आहेत. आणि सन्माननीय पांडुरंग बरोडा परवाच्या दिवशी माझ्या घरी आले आणि नारळ हातात घेऊन मला शब्द दिलेला आहे, आता ते पूर्ण करून घेण्याची जबाबदारी माझी आहे.
समजा आता ते वैयक्तिक तुमच्या घरी आले, समजा आता हे तुमचे ओबीसी समाज जो एक एक मंच आहे समजा तुम्ही तयार केलेला आहे, तर अशी चर्चा झाली का तुमची?
हा, त्यांनी
कधी चर्चेला येणार आहेत का पुन्हा? कारण ते वैयक्तिक लेखी स्वरूपात देणार आहेत का सगळ्यांच्या साक्षीने ते देणार आहेत लेखी स्वरूपात?
आता आता आम्ही तुमच्या मार्फत हे पोहोचवतोय ना, आता हे तुमच्या मार्फत पोहोचल्यानंतर प्रॉब्लेम आहे, सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी प्रभावीपणे हा आमचा मुद्दा मांडणार आणि जो उमेदवार आमच्याकडे स्वतःहून.